Good morning. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाचे आणि नवीन अपडेट बघणार आहोत. तर बघा, लाडक्या बहिणीसाठी जुलै महिन्याचा जो तुमचा हप्ता आहे तो जुलै महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळालेला आहे आणि बाकीच्यांना अजूनपर्यंत मिळालेला नाही. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लाडक्या ताईंनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, आधी तटकरे मॅडम काय म्हणाले आहेत, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर पुढे बघू शकता ताईंनो तुम्ही, जुलै महिना संपला, अद्याप हप्ता संपला नाही, तरीही लाडक्या बहिणी लाभार्थ्यांच्या नजरा त्यांच्या बँक खात्याकडे लागल्या आहेत. गेल्या वर्षी जुलै आणि ऑगस्टचे हप्ते एकत्रितपणे 3000 रुपये 17 ऑगस्ट 2024 रोजी, 17 ऑगस्ट 2024 रोजी बघा, 17 ऑगस्ट 2024 रोजी जमा झाले होते. त्यामुळे यंदाही अशीच शक्यता वर्तवण्यात येत आहेत. बघा, कोणाला किती मिळणार लाभ, तर संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांना बळकटी महिलांवर लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य निर्णय घेण्यात येणार आहे. बघा, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी समोर आल्या आहेत. बघा, या माहितीच्या आधारे जून 2025 पासून 26.34 लाख ज्या लाभार्थी आहेत, ज्या महिला आहेत, त्यांचा लाभ आणि बघा त्यात तो जो लाभ आहे तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे 2.25 कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना एकूण जून महिन्याचा 2025 जो हप्ता आहे तो सन्मान निधी वितरित करण्यात आलेला आहे. बघा, आणि ही सर्वात मोठी बिग न्यूज आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, व्हिडिओला अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा, बघा अशा प्रकारे जो नवीन GR सादर करण्यात आला होता, तर सविस्तरण अधिकारी राहतील. तर सदरच्या वितरणात करण्यात आलेला जो निधी आहे तो आहार संवितरण अधिकारी तर यांच्यामार्फत करण्यात आलेला. बघा, संपूर्ण इथं माहिती देण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे लाभ जो आहे तो लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार आहे. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात मोठी अपडेट आहे. म्हणजे जुलै ऑगस्टचे हप्ते जे आहेत 3 हप्ते तुम्हाला जमा करण्यात आलेले बघा 17 ऑगस्ट रोजी. ठीक आहे, तसंच यावर्षीसुद्धा होऊ शकते. त्यामुळे शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांवर कारवाई करायची माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येईल. बघा, जे आदिती तटकरे मॅडम आहेत त्या म्हटल्या आहेत की जो निर्णय आहे तो आम्ही योग्य पद्धतीने घेणार आहोत आणि चुकीच्या पद्धतीने ज्यांनी ज्यांनी वापर केलेला आहे तर त्यांच्यावर आम्ही योग्य ती कारवाई करणार आहोत. बघा, संपूर्ण माहिती इथं बघू शकता की अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला माहिती दिलेली आहे, मोठी गुड न्यूज दिलेली आहे, आनंदाची बातमी दिलेली आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे ताईंनो, तर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही KYC आहे, eKYC, KYC जे आहे ते अपडेट करून ठेवा. तुमचे DBT आहे ते DBT account active करून ठेवा, DBT active करून ठेवा. 100% तुम्हाला हे 2-3 कामं करायचे आहेत, त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा टेन्शन घेऊ नका. लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे. तुम्हाला जो हप्ता आहे तो हप्ता 1500 रुपये लवकरात लवकर खात्यामध्ये जमा होणार आहे आणि ही आताची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा, जे तुमचा जो रेग्युलर हप्ता आहे तो तुम्हाला मिळणारच आहेत असे आधी तटकरे मॅडमसुद्धा म्हणाले आहेत, बालविकास मंत्री, तर त्यांनी सुद्धा मोठी माहिती दिलेली आहे आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींच्या फायद्याची ही सर्वात मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, त्यांना पैसे खात्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.